शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस शिक्षक पालक सभा मंगळवार दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी वीर तपस्वी सांस्कृतिक भवन येथे आयोजित करण्यात आली होती. सभेचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक राम ढाले सर होते. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ही शिक्षक पालक सभा संपन्न झाली. प्रारंभी शिवाजी रानसर्जे सर यांनी प्रशालेच्या वतीने पालकवृंदांचे स्वागत केले. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवर पालक प्रतिनिधी यांच्या शुभ हस्ते श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी व श्री तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यासमयी प्रशालेतील सहशिक्षिका सौ मुतकन्ना मॅडम यांनी सभेस मार्गदर्शन केले. प्रशालेचे पर्यवेक्षक महादेव वांगीकर सर यांनी पालकांना पुढीलप्रमाणे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांची गुणवत्ता विकसित करण्यास, त्यांना सुसंस्कृत करण्यास, त्यांच्या अंगी शिस्त बाणवण्यास शिक्षक पालक जागरूक असले पाहिजे, असे मत त्यांनी व्यक्त केले. यानंतर प्रशालेचे उपमुख्याध्यापक रामेश्वर झ झाडे सर यांनी पालकांना पुढीलप्रमाणे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना शाळेला वेळेवर पाठवावे, पालकांनी विद्यार्थ्यांच्या वह्या पंधरा दिवसातून किमान एकदा तरी पाहाव्यात, असे मत त्यांनी व्यक्त केले. यानंतर प्रशालेचे मुख्याध्यापक राम ढाले सरांनी उपस्थित पालकवर्गांना त्यांच्या शंकाचे निरसन करताना पुढीलप्रमाणे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी वेळेचे नियोजन करून अभ्यास करावा, असे मत त्यांनी व्यक्त केले. सभेत पालकांनी प्रशालेविषयी व शिक्षकांच्या कामकाजासंदर्भात समाधान व्यक्त केले. चहापानाने सभेचा समारोप करण्यात आला.
यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या पालक सभेस उपस्थित असलेल्या सर्व पालकांना माझा नमस्कार. आज आपण इथे एकत्र हे विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी जमलेले आहोत. विद्यार्थी हा सर्वांचाच केंद्रबिंदू आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांची प्रगती जर साध्य करायची असेल तर पालक आणि शिक्षक या दोघांमध्ये सुसंवाद होणं अतिश अतिशय महत्त्वाचं आहे. आजच्या पालकवर्गामध्ये आठवी आणि नववी या दोन इयत्तेचे पालक उपस्थित आहेत. आठवी ही इयत्ता म्हणजे प्राथमिक शिक्षणामधली शे म्हणजे शेवटचा टप्पा आणि नववी म्हणलं की माध्यमिक माध्यमिक जे काही शिक्षण आहे त्याच्या सुरुवातीचा टप्पा आहे. आठवीपर्यंत विद्यार्थ्यांना जो काही दिलेला अभ्यास असेल तर त्याची पद्धत वेगळी असणार आहे.
पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील फक्त आठवी आणि नववी या पालकांचं आज पालक शिक्षक सभा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या पालक शिक्षक सभेचे प्रसिद्ध अध्यक्ष तथा माझ्या प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक आदरणीय श्री राम ढाले सर, उपमुख्याध्यापक आदरणीय श्री रामेश्वर झाडे सर, सर्व माझे कर्तव्यदक्ष शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि या कार्यक्रमाचे केंद्रबिंदू आपण सर्व पालकवर्ग, बंधू भगिनी, आपल्या सर्वांना या सर्वांचं पालक शिक्षक सभेमध्ये मी पहिला प्रथम खूप खूप स्वागत करतो. सभेला थोडा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण बहुसंख्य पालक या सभेला उपस्थित राहावं यासाठी आपण थोडा वेळ.
त्यांनी आपल्याला जी शाळा आहे ही शाळा शिस्त, संस्कार आणि गुणवत्ता वाढीसाठी प्राधान्य देणारी एकमेव संस्था म्हणून समजली जाते. तर या ठिकाणी आमच्याकडे शाळा भरण्यापासून ते सुटीपर्यंत व्यवस्थित नियोजन केलं जातं. या ठिकाणी पालकसभा आयोजित करण्याचा पाठीमागचा एक उद्देश असा आहे की पालकांचं कर्तव्य काय, या ठिकाणी विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांचा सुसंवाद साधणे सर्वात महत्त्वाचं आहे. याच्यासाठी पालकांचं कार्य काय, फक्त मूल जन्माला आलं, त्याला वाढवलं, रेडीमेड तयार केलं आणि शाळेत पाठवलं म्हणजे आमचं काम झालं असं नाही आहे. किंवा त्या विद्यार्थ्याची फी भरली तर आमचं काम झालं असं होत नाही आहे. तर खरं पाहिलं तर आमची शाळा बारा वाजता भरते आणि पाच वाजता सुटते, म्हणजे किमान पाच तास मुलं आमच्याकडे असतात आणि एकोणीस तास मुलं तुमच्याकडे असतात. तर सर्वात महत्त्वाची जबाबदारी कोणाची आहे तर पालकांची आहे. पालकांनी कोणती जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
दहावीचा पाया हा आठवीपासून रचला जातो असं म्हणतात. आठवी आणि नववीचा पाठ्यक्रम, अभ्यासक्रम हा दहावीला पूरक असा आहे. त्यामुळं दहावीला चांगले गुण पाहिजे असतील, तो संस्कारक्षम असा विद्यार्थी तयार व्हायचा असेल तर शिक्षक, शाळा आणि आपण पालक या नात्यानं या सर्वांची जबाबदारी आहे त्याला आठवीपासूनच या सर्व गोष्टीची जाणीव करून द्यायची. आठवीपासूनच त्याच्या आवडीचं क्षेत्र कोणतं आहे, त्याचे अवघड विषय कोणते आहेत, त्याला कठीण वाटणारे घटक कोणते आहेत याची चर्चा आपण पालक म्हणून करावी अशी सूचना मी तुम्हाला करत.